बदलापूर येथील आदर्श शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचारातील मुख्य आरोपी याची 26 ऑगस्टला पोलीस कोठडी संपल्यामुळे त्याला न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील तीन आरोपी फरार असून या शाळेच्या मुख्याध्यापिका व वामन म्हात्रे या आदर्श शाळेच्या ट्रस्टी आहेत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
सर, एक मिनिट.
पलीकडे जा, पलीकडे जा. ये लवकर ये.
एक मिनिट सर, एक मिनिट.
पीछे पीछे हो जा, मागे.
एक मिनिट, एक मिनिट फक्त.
बूम तुम्हारे बैग में है भाई.